शहाळ्यातील मधुर पाण्याला तशी वर्षभर मागणी असते, मात्र मागील काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढत आहे. सध्या तापमान चव्वेचाळीस पूर्णांक चार अंशांपर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे सकाळी नऊ वाजल्यापासूनच उन्हाचा चटका जाणवत आहे. त्यासाठी उन्हात बाहेर पडताना पोटाला थंडावा देणाऱ्या या शहाळ्याच्या मागणीत प्रचंड वाढ झाल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. विशेष करून बाजारपेठा, रुग्णालय, रेल्वे स्थानक, शाळा आदी परिसरात मोठ्या प्रमाणात नारळ पाण्याची विक्री होताना दिसत आहे. वाढत्या तापमानामुळे शहराच्या मागणीत चारपट वाढ झाली असून शहाळे पन्नास रुपये प्रमाणे विकले जात असल्याचे शहाळे विक्रेत्यांनी सांगितले. नारळ पाणी केवळ तहान भागवत नाही, तर उन्हाळ्याचे उन्हाळ्यामुळे डिहायड्रेशन झालेल्या शरीरात नवी तरतरी भरते. त्यामुळे शीतपेय सरबताच्या गर्दीत हे निर्मळ पेय, निर्मळ, स्वच्छ, कोणतीही भेसळ नसणारे पेय म्हणून सोलापूर शहाळ्याच्या पाण्याला सोलापूरकर शहाळ्याच्या पाण्याला अधिक पसंती देत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.